तव्यावर शिंपडावे अन क्षणी अस्तित्व संपावे असा हा जन्म बाईचा असून सुद्धा दिसत नाही. असं जरी असलं तरी शब्दांच्या माध्यमातून का होईना या चौकटीबाहेर पडायला मला जमतंय, हे माझं भाग्यच. यापेक्षा स्वातंत्र्याची व्याख्या अजून वेगळी ती काय सांगावी. नमस्कार, मी radhika farate. M H zero या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती महिला दिनानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. खरं तर महिला दिनानिमित्त बोलताना काय बोलावं हा काही विषय सांगण्याचा नाही आहे, कारण जोपर्यंत महिला व्यक्त व्हायला शिकत नाही तोपर्यंत ज्या काही परंपरेच्या बेड्या तिच्या पायामध्ये आहेत याच्यातून तिची सुटका होणं मुश्किल आहे. सगळ्यात गोष्ट आधी मी मैत्रिणींनो हे सांगेन तुम्हाला की तुम्ही स्वतःशी संवाद करा, त्यावेळेस महिला दिन वेगळा असा साजरा करण्याची गरजच उरणार नाही. तर आज मी तुम्हाला एक kavita ऐकवते आहे. kavita आहे बाईची, बाईपणाची. हा एक माझा अनुभव आहे, तो मी आज तुमच्या सगळ्यांशी शेअर करते या कवितेतून. कवितेचं नाव आहे की ऐकायचं आहे ना ऐक. हळूहळू बाई पण साथ सोडून चाललंय रे. तुला ऐकायचं आहे ना मी बाईपणाच्या kavita का नाही करत, तर ऐक. स्वतः ठिगळं लावलेला झंपर घातला पण मला झाकून ठेवत आली व्यवस्थित. स्वतः ठिगळं लावलेला झंपर घातला पण मला झाकून ठेवत आली व्यवस्थित. त्या आईचं बाईपण कसं मांडावं? दोन वेगवेगळी लुगडी दंड घालून नेसत आली आयुष्यभर आजी. दोन वेगवेगळी लुगडी दंड घालून नेसत आली आयुष्यभर आजी. त्या आजीचं बाईपण मांडता येईल का शब्दांमध्ये? माझ्या कलेवरावर पिढ्या दर पिढ्या उभारलेत सीमेची वेरुळं. माझ्या कलेवरावर उभारलेत पिढ्या दर पिढ्या सीमेची वेरुळं. त्याच्यावर कोरलेत माझ्या इच्छा त्यांच्या मर्जीनुसार. हा प्रवाह असाच राहिला त्यातलीच मी पण. हा प्रवाह असाच राहिला त्यातलीच मी पण. जन्मण्याआधीच मेलेल्या या मृत कातडीचा कोणता रंग बदलून घ्यावा असं वाटतं तुला? जन्मण्याआधीच मेलेल्या या मृत कातडीचा कोणता रंग बदलून घ्यावा असं वाटतं तुला? आडवे तिडवे लहान मोठे कसले कसले फास आहेत भोवताली. आडवे तिडवे लहान मोठे कसले कसले फास आहेत भोवताली. माझ्यातली बाई पूर्णपणे अडकून गेले याच्यामध्ये. उमलावं, सगळ्यांना सुगंध द्यावा आणि गळून जावं एक दिवस, एवढंच, बस एवढंच का रे? लाखो करोडो जीवजंतू जसे वाहून जातात घाणीतून हगण्या मुतण्यातून तसंच. लाखो करोडो जीवजंतू जसे वाहून जातात घाणीतून हगण्या मुतण्यातून अगदी तसंच. अडत रेटत रेटत संपून जावं एक दिवस.
स्वतःच्या असण्याचा गौरव नाही की नसण्याचा मातमसुद्धा. स्वतःच्या असण्याचा गौरव नाही की नसण्याचा मातमसुद्धा. मुभा नाहीच आहे, नव्हती, नसणारही आहे. मुभा नव्हतीच, नसणार, नसणारही आहे. पण जेव्हा कधी मुभा असेल ना तेव्हा नक्की काहीतरी लिहीन शृंगारी कोळी फक्त तुझ्यासाठी. पण प्लीज आता असे काही प्रश्न विचारू नको, कारण तुझे प्रश्न काळाचाकडे सरकतात आणि माझ्यातली बाई जागी होऊ पाहते. तुला ऐकायचंय ना बाईपणाच्या kavita, का नाही करत? ऐक. कळेना मुक्त कोणाला तिने दोघीतले केले, कुणी जन्मायच्या आधी कुणी जन्मूनही मेले. अजूनही नाळही माझ्या gazal ची कापली नव्हती, कुणी पिशवीत घालून तिला रस्त्यावरी नेले. आणि कुणाला कौतुके होती कळीचे फूल होताना, कुणाला कौतुके होती कळीचे फूल होताना, किती नवजात इच्छांचे ऋतू आले तसे गेले, किती नवजात इच्छांचे ऋतू आले तसे गेले. स्त्रीच्या जीवनातील संघर्ष हा तिचा जन्मल्यानंतर चालू होतो असं नाही, तर तो तिच्या जन्माच्या नऊ महिने अगोदरपासूनच चालू होतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एक शेर आठवतोय की जन्मता जन्मला प्रश्न माझ्या सवे, जन्मता जन्मला प्रश्न माझ्या सवे, कोणता घाम अन कोणती आसवे. तर असाच संघर्ष स्त्रीला वेळोवेळी प्रत्येक काही ना काही प्रश्नांमार्फत द्यावा लागत असतो आणि तिचा हा प्रवाह असाच चालू राहतो. तर अशाच एका आशयाची एक gazal आहे, ती मी घेते. जन्म चाळावे किती केव्हा सरावी मालिका, जन्म चाळावे किती केव्हा सरावी मालिका, विठ्ठला आता नको रे त्याच त्या ह्या भूमिका. व्यक्त होण्याला कुणाचा घेतला आधार मी, व्यक्त होण्याला कुणाचा घेतला आधार मी, मांडले माझे मला मी जाहली आख्यायिका. ठेव सांभाळून सारे बुडबुडे तू सागरा, ठेव सांभाळून सारे बुडबुडे तू सागरा, तू किती पाण्यात आहे जाणते ही सारिका, विठ्ठला आता नको रे त्याच त्या ह्या भूमिका. का अपेक्षा ठेवते तू, तू तुला निर्माण कर, का अपेक्षा ठेवते तू, तू तुला निर्माण कर, सांत्वनाने का कधीही चालते उपजीविका, विठ्ठला आता नको रे त्याच त्या ह्या भूमिका. कर जरा एल्गार आता फाड खोटे मुखवटे, कर जरा एल्गार आता फाड खोटे मुखवटे, जेवढी सोशिक होशील तेवढी होईल टीका, विठ्ठला आता नको रे त्याच त्या ह्या भूमिका. माहिती आहे मला तू कोणत्या वर्गातला, माहिती आहे मला तू कोणत्या वर्गातला, मी तुला शिकवायला होते अगोदर शिक्षिका. आणि खेळ शब्दांचा जसा ध्यानात येऊ लागला, खेळ शब्दांचा जसा ध्यानात येऊ लागला, वाटले की पुक्त झाली अंतरीची बालिका. घेऊनी आधार ज्याचा फास घेते भाकरी, घेऊनी आधार ज्याचा फास घेते भाकरी, त्या बिचाऱ्या कासऱ्याची ऐक तू शोकांतिका. आणि रक्तधमन्यातून वाहे नाव घेऊनी तुझे, रक्तधमन्यातून वाहे नाव घेऊनी तुझे, अन तुझ्या प्रेमात नाते काळजाची पेशिका. मी अलामत वृत्त ही मी, मीच आहे काफिया. मी अलामत वृत्त ही मी, मीच आहे काफिया. या गझलचे मी कथानक, मीच आहे नायिका. आणि शेवट की भेटता ते एकमेका मारती ऐसी मिठी, भेटता ते एकमेका मारती ऐसी मिठी, राधिकेचा कृष्ण होतो, कृष्ण होते राधिका. विठ्ठला आता नको रे त्याच त्या ह्या भूमिका, जन्म चाळावे किती केव्हा सरावी मालिका. विठ्ठला आता नको रे त्याच त्या ह्या भूमिका.